नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. इथे भरपूर Snowfall होतो आहे आणि भरपूर रेन पण आहे, त्याच्यामुळे खूप थंड झालेलं आहे. जवळजवळ मायनसमध्ये टेम्परेचर पोचलेलं आहे आणि एक सकाळची क्लिप आहे. इतका बर्फ पडला होता रात्रभर, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यासोबतच माझ्याकडे 2 दिवसापासून भारतामधून पार्सल आलं होतं आणि हे जवळजवळ 26 किलोचं पार्सल आहे जे मला अनपॅक करायचं होतं, कारण आम्हाला सगळ्यांना त्याच्या आतमध्ये काय काय गंमत जम्मत आहे ते बघण्यात खूप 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 इंटरेस्ट होता. तर इथे आम्ही अनपॅकिंग पण करत होतो. आर्याला तर काही धीरच नव्हतं की त्या पॅकेटमध्ये काय आहे बघण्याची तिला सगळ्यात जास्त उत्सुकता होती आणि खूप छान व्यवस्थित पॅक होऊन आलं होतं ते. तर याच्यामध्ये काय काय वस्तू आहेत त्या आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सगळं व्यवस्थित दाखवणार. आणि खाण्याच्या पदार्थांपासून ते काही कपडे, ज्वेलरी वगैरे सगळं छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी या भारतातून आम्ही मागवल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला काळं हवं होतं जे इथे मिळत नाही, तर ते पण त्या पार्सलमध्ये मागवलं होतं. तर आता गणेश तेच अनबॉक्सिंग करतो आहे आणि जे जे वस्तू आल्या आहेत भारतामधून त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. तर खूप परिश्रमानंतर फायनली तो बॉक्स ओपन झाला आहे आणि वरच ड्रायफ्रुट्स पण मागवले होते. तर त्याच्यामधलं बदामाचं जे पॅकेट होतं ना, त्याचं ते थोडंसं हे झालं होतं, फुटलं होतं, त्याच्यामुळे नशीब ते बदाम खाली नाही पडले, नाही तर सगळं पॅकेट पूर्ण रिकामं झालं असतं. तर मी इथे टेबलवर सगळं लावून ठेवलं आहे. हे खजूर आहेत छान आहेत फ्रेश खजूर, इथे पण मिळतात पण इथे थोडेसे महाग असतात. आणि हे चक्रफूल आहे, वेलची आहे, त्याच्यानंतर इथे आहे मी हल्दीरामचा लाल तिखट आहे ते मी मागवलं. आणि हे आवला कँडी आहे जे मला आवडतात. आणि काजूचे तर भरपूर पॅकेट्स मम्मीने पाठवले. त्याच्याबरोबर काही स्पायसेस आहेत जे पाठवले होते. आणि बाकीचं सामान पण आहे. आणि ही बॅग आहे, स्लिंग बॅग आहे जी मी मागवली. त्याच्याबरोबर मम्मीने काही चादर वगैरे पण भरपूर पाठवल्या होत्या, कारण आता तिथे थंडी चालू झालेली आहे तर तिने तिथे खूप शॉपिंग केलं आहे, ते सगळं तिने पाठवलं. आणि हे थोडेफार माझे कपडे आहेत आणि बाकीचं सामान मी तसंच ठेवलं होतं. आणि हे अरिन आणि आर्यासाठी पण मम्मीने काही कपडे पाठवले होते. आणि हे अरिनचा कुर्ता आहे आणि त्याच्या अगोदरचं जे होतं ते आर्याचा ड्रेस आहे. ॲक्च्युली खरं तर हे पार्सल येणार होतं दिवाळीच्या वेळेला, पण माझं थोडंसं सामान ऑर्डर जे मी केलं होतं ते आलं नव्हतं, त्याच्यामुळे हे पार्सल दिवाळीच्या नंतर आलेलं आहे.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर काल आलं होतं इंडियावरून पार्सल आणि त्याच्यामध्ये मी काय काय आहे हे दाखवण्याची आणि बघण्याची <laughs> जेवढी उत्सुकता मला आहे तेवढी तुम्हाला पण असेल. तर चला आता आपण पटकन अनपॅकिंग करायला घेऊया. तर मी सगळ्यात आपण खायच्या वस्तू ज्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. ही आलेली आहे शेव, त्याच्यानंतर इथे आलेले आहेत पापड. पापड मी जास्तच मागवले होते. ॲक्च्युली फराळ उशिरा आला, लाडू आहेत तुटले आहेत ते, पण मी टेस्ट तर मस्त आहे लाडवांची. मस्त. नंतर बेसनचे लाडू रव्याचेच आहेत. आणि इथे आहे नानकटाई. असं छान पॅक होऊन आलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित ते ब्रेक नाही झाले, नाहीतर ब्रेक होऊ शकतो. आणि आजूबाजूला तर तुम्हाला अरिन आणि आर्या पण दिसतील. छान पॅक आहे. इकडे आता थंडी पण फार वाढत चालली आहे. <laughs> आपण लाडूच आहेत.
अजून चेक करते मी काय काय आहे. अजून दोन डबे आहेत माझ्याकडे. मस्त अशा या पिशवीमध्ये ते पॅक आलं होतं. <laughs> करंज्या आहेत, थोड्याशा चुरल्या आहेत, काय काय करंज्या व्यवस्थित आल्यात हे बघा. आणि माझं फेवरेट हे सगळं बाजूला ठेवते, दुसरं तुम्हाला वस्तू दाखवते. हे दिवे आहेत, दिवे मागवलेले. उशीर आला ॲक्च्युली पार्सल, पण काहीच हरकत नाही आहे. तर हे छान असं आहे तोरण आहे, खूप सुंदर आहे. कलर किती सुंदर आहे. काय नाही, CC cream आहे लॅक्मेची आणि हे मोदकाचं हे आहे साहित्य जे मागवलं. आणि ही माझी नाईट क्रीम आहे लोटसची.
मखाणे आहेत. त्याच्यानंतर इथे आहे वड्याचं पीठ, मालवणी वड्याचं पीठ फेवरेट, जे इथे अजिबात मिळत नाही. त्याच्यानंतर कुरडया पाठवल्या आहेत तांदळाच्या, मला फार आवडतात कुरडया. आणि पापडाचं अजून 2 पॅकेट्स आहेत. मी पापड ॲक्च्युली जास्त मागवले, लिज्जत पापड इथे फार कमी मिळतात क्वचित इंडियन ग्रोसरीमध्ये, म्हणून मी पापड जास्त मागवले. त्याच्यानंतर इथे आहेत रांगोळी. 3 कलर मागवले होते मी, रेड आहे, व्हाईट आहे, येल्लो आहे आणि ग्रीन आहे. पण आता बघूया, जास्त काही नाही आहे. रांगोळी इथे आणायला ॲक्च्युली अलाव नसतं. त्याच्यानंतर इथे मस्त मोजडी आहेत, ह्या पण खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर बँगल्स आहेत, याच्यामध्ये काही काही ज्या बँगल्स आहेत त्या नवीन आहेत आणि काही जुन्या आहेत. ज्या माझ्या बँगल्स होत्या इंडियाला त्या मी मागवल्या पार्सलमध्ये. मला फार लागतात प्रोग्रामला वगैरे. त्याच्याबरोबरच इथे नेकलेस एक सेट आहे ज्वेलरीचा, खूप सुंदर आहे तो.
त्याच्या व्यतिरिक्त काय काय आहे ते मी चेकच करते आहे. आणि छान असं बॉक्समध्ये पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे ते छान पॅकिंग पण झालेलं आहे. त्याच्याबरोबरच स्टीलचं थोडेसे भांडी मी मागवले होते. ही मस्त कढई आली आहे स्टीलची. इथे स्टीलचे आयटम जास्त नाही मिळत, त्याच्यामुळे मी स्पेशली जेव्हा पण येते तेव्हा मी भारतातूनच घेऊन येते. आणि छान अशी टोपं पण पाठवलीत मम्मीने, मस्त. आणि स्टीलची भांडी घासल्यानंतर कशी चकचकीत दिसतात, तर मग बघायला पण आणि त्याच्यात जेवण बनवायला पण मला फार आवडतं. तर आता सध्या तर मी हे सगळं ठेवून देते, एकदा मी पूर्ण वॉश करून घेणार आणि मग मी ते वापरायला चालू करणार. त्याच्याबरोबरच इथे कॉम्पॅक्ट होतं आणि छोटीशी तिने पर्स पाठवली ॲक्च्युली आर्याला, तर तेच मी बघत होते, त्याच्या आतमध्ये पण काय काय आहे ते मी बघत होते. आर्यासाठी पण काय काय पाठवलेलं आहे आणि टिकल्यांचे पॅकेट्स पण मी मागवले. माझ्या टिकल्यांचे पॅकेट्स नाही आहेत आणि ते मिळत पण नाहीत, तर भरपूर पाठवलेले आहेत टिकल्यांचे पॅकेट्स आणि छोट्याशा टिकल्या आर्यासाठी पण आहेत. हे असं पार्सल आलं की त्याच्यामध्ये काय काय असतं तसं. आणि त्याच्याबरोबर हे गजरा पाठवलाय मम्मीने, आर्टिफिशियल गजरा आहे. तर हे बघण्याची उत्सुकता काय मस्त असते, एकदम असं आपण लहान बाळाला कसं काही गिफ्ट दिलं की कसं बघतात तसं आहे. आणि आर्याचं आता हे सगळे आर्याची एक्सेसरीज चालू झालेले आहेत. तिच्या गळ्यातलं आहे, तिच्या हातातलं पण आहे. छान छान असं क्यूट क्यूट आहे, खूप मस्त मस्त आहे. आणि हे पावलं मागवली होती आणि स्वस्तिक आहे. हे सगळं मस्त आता मी व्यवस्थित ठेवून देणार. आणि अजून कुठे कुठे काय काय आहे ते मी सगळं बघते आणि जसं मला दाखवता येईल ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्या पर्समध्ये आर्यासाठी छान असं गळ्यात माळ आहे जी पाठवली होती, दोन माळा पाठवल्या आहेत, खूप सुंदर आहेत त्या. ट्रॅडिशनल कपड्यांवर तिला छान वाटतील आणि तिला आवडतं पण तसं घालायला. आणि त्याच्यानंतर हे डब्बे आहेत आणि त्याच्यामध्ये हे सगळे आर्यासाठी बँगल्स पाठवलेले आहेत आणि त्या इतक्या सुंदर आणि इतक्या क्यूट आहेत, तुम्ही बघू शकता, इतकं खूप छान आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती साईज जी आहे ती एकदम परफेक्ट झाली आहे. आणि त्याच्यासोबत माझे काही इयरिंग्स आहेत जे मी मागवले होते ते पण याच्यामध्ये आलेले आहेत. झुमके आहेत सगळे आणि छोटे आपले ट्रॅडिशनलवर जे आपण घालू शकतो ते इयरिंग आहेत. आणि इथे एवढ्या अशा व्हरायटी नाही मिळत इयरिंगच्या, तर माझ्याकडे मी ऑनलाईन सगळं ऑर्डर करून ठेवलं होतं आणि ते या पार्सलमध्ये सगळं मागवलेलं आहे. तर आता मी तेच एक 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 जे बघते आहे. आणि त्याच्यानंतर ह्या डब्यामध्ये काय आहे ते बघते मी. हे आर्टिफिशियल जो गजरा आपण लावतो डोक्याला तो आहे, मस्त. आणि त्याच्यानंतर इथे हातामध्ये घालण्यासाठी हे ब्रेसलेट सारखंच आहे ते, ते पण खूप सुंदर आहे. आणि इथे परत आहेत आर्याच्या बँगल्स आणि ह्याच्यामध्ये आहे मला वाटतं दिवा होता त्याच्यामध्ये, कारण मला एक दिवा पण हवा होता. आणि मागे तुम्हाला आर्या दिसेल बॅकग्राऊंडमध्ये, कारण तिला काही धीरच नाही आहे की त्याच्यात काय आहे. आणि तिला फक्त मी बँगल्स असं वर्ड म्हटल्यावर ती लगेच धावत आली आहे बघण्यासाठी आणि तिला त्या बँगल्स हव्या आहेत घालण्यासाठी. तर ह्या दिवा वगैरे पण मी आता व्यवस्थित ठेवून देते. इथे असे दिवे नाही मिळत, त्याच्यामुळे माझ्याकडे ॲक्च्युली एकच होता जो मी भारतातून आणला होता. आता म्हटलं एक आता पार्सल येतच आहे तर त्याच्याबरोबर मागूया. त्याच्याबरोबरच इथे हे आर्टिफिशियल ज्वेलरी जे आहेत त्या मागवलेल्या आहेत. हा आहे कमरपट्टा जो मला पाहिजे होता आणि तो खूप सुंदर आहे, गोल्डन याच्यामध्ये, साडीवर वगैरे घालायला छान वाटतो. आणि हे नेकलेस म्हणून पण वापरू शकतो. इतकं सुंदर आहे ते आणि खूप छान वाटतं कधीतरी ह्याच्यावर घालायला. आणि ही पण माळ आहे गळ्यात घालण्यासाठी. अशा छानपैकी माझा आता ज्वेलरीचा जो सेट आहे तो कंप्लीट होईल. थोड्याफार ज्वेलरी माझ्याकडे होत्या आणि आता ह्या ॲडिशनल आलेल्या आहेत. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.